नमस्कार, कमल मराठी किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर आजची रेसिपी आहे गुळाच्या कापण्या. आषाढ सुरू झालेला आहे आणि आषाढात कड म्हणून तळतात, तर त्याची आपण आज कापण्या म्हणून तळणार आहोत. तर त्याची आज पूर्ण रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. अगदी मऊ खुसखुशीत अशा कापण्याची रेसिपी तुम्हाला दाखवते. चला तर मग कापण्यासाठी लागणारं साहित्य इथं घेतलेलं आहे मी. इथं 2 वाट्या गव्हाचं पीठ, गूळ, तीळ, वेलदोडे, मीठ, तूप आणि 1 चमचाभर बेसन पीठ. आपलं हे घरी दळलेलं पीठ आहे बेसन, त्यामुळे मी घरचंच वापरत आहे. तर मी इथं 2 चमचे तूप घेणार आहे. ते कडक गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. तर मी इथं तूप गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर आपल्याला मंद गॅसवर तूप एकदम कडक करायचं आहे. तर इथे आपले तूप गरम झालेलं आहे. तर आता मी इथं चाळलेलं गव्हाचं पीठ घेणार आहे. ते 2 वाटे घेतलेलं आहे. आणि 1 वाटी बेसन, हेही मी चाळून ठेवलेलंच होतं, 1 चमचाभर. तर एक कडक झालेलं तूप आपल्याला त्यात टाकायचं आहे पिठामध्ये. हे सगळं मिश्रण आपल्याला एकसारखं करायचं आहे. आपल्याला आता चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आणि हे वेलदोड्याची पूड केलेली. तर आपल्याला इथं आता गूळ विरघळून घ्यायचा आहे. त्यामध्ये मी जे तुपाचं भांडं होतं गरम केलं, त्याच भांड्यामध्ये 1 वाटीभर पाणी घालणार आहे. त्यामध्ये आपल्याला गूळ पण टाकायचा आहे. तर हे गुळाचं पाणी आपल्याला आता कोमट करून घ्यायचं आहे.
तर आता आपला इथं गूळ पण विरघळलेला आहे. तर आता आपण गॅस बंद करूया आणि हे पाणी थंड झालं की आपण पिठामध्ये थोडं थोडं घालून पीठ असं घट्ट मळायचं. तर इथं आता आपलं गुळाचं पाणी थंड झालेलं आहे, ते आता आपल्याला थोडं थोडं टाकून हे पीठ घट्ट मळून घ्यायचं आहे. तर इथं आपलं हे पीठ आता कापण्याचं घट्ट मळून झालेलं आहे. जास्त घट्ट पण नाही मळलेलं आणि जास्त सैल पण नाही मळलेलं. हे पीठ आता आपल्याला अर्धा तास झाकून ठेवायचं आहे. तर इथं पीठही आपल्याला छान भिजलेलं आहे आणि आता मी गॅस चालू करून त्यावरती एक कढई ठेवणार आहे कापण्या तळण्यासाठी. आता कापण्या लाटूया आपण. तर असा मोठा गोळा करून घ्यायचा आहे आपल्याला. तर आता आपल्याला कापण्या लाटून घ्यायच्या आहेत. तर गुळामुळे पोळपाटाला पीठ चिकटते, त्यामुळे मी अगदी थोडंसं पीठ लावून घेतलेलं आहे.
साक्षी पुरावे सापडल्याशिवाय अजूनही परत जायचं नाही.
फक्त मी श्वास झाला त्याची जागा दाखवून द्यायची. ठरलं तर मग.
तर आपण इथं लाटेल तसं थोडं थोडं त्याच्यावरती तीळ टाकायचं आहे.
चला पुढे आमदाराचा नाही येतोय. लका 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 राखीची काय आमदाराची हात नाही लावायचा. चल, ए, घेऊन ये त्यांना. चल मागं बघू चल. वाघमारे, दरवाजा उघडा. ए, ये, पुढे.
तर आपल्याला ही पोळी जास्त जाड पण नाही लाटायची आणि जास्त पातळ पण नाही लाटायची.
वाघमारे, ऐकू येत नाही का? दरवाजा उघडा. पुढे सरळ बोलू. मग काय तिरकं बोलतोय? तुला सत्तेच्या जवळ जायचं होतं ना?
तर पीठ लावल्यामुळे तीळ जास्त चिकटणार नाही, त्यामुळे मी थोडंसं पाणी पोळीला लावलेलं आहे. आणि तेलामध्ये तीळ निघणार पण नाही.
तर लाईट गेलेली आहे, अंधार पडला आहे, त्यामुळे मी मोबाईलच्या टॉर्चवरच आता कापण्या कापत आहे. तर असे एक एक करून आपल्याला ह्या कापण्या आपण कापून घ्यायच्या आहेत. जशी आपल्याला साईज आवडते तशी आपण कापू शकताय. तर आपल्याला त्रिकोणी पाहिजे असेल तर त्रिकोणी आकार पण आपण देऊ शकतो आणि चौकोनी पाहिजे असेल तर चौकोनीही देऊ शकतो. तर मी तुम्हाला दाखवतोय आपल्या कापण्या झालेल्या आहेत कापून. आता एक एक करून आपल्याला तेलामध्ये सोडायचे आहेत. तर इथं कापण्या आपल्या सुट्ट्या झालेल्या आहेत, आता त्या तेलामध्ये टाकायच्या आहेत. आपण मी तेल गरम करायला पहिलाच ठेवलेलं आहे. लाईट गेलेली आहे, अंधार पण पडलेला आहे, त्यामुळे मला संध्याकाळचा स्वयंपाक करायचा आहे म्हणून मी कापण्या आता तळायला घेतलेले आहे. तर जास्त उजेड नाही आहे, मी मोबाईलच्या टॉर्चमध्येच आता कापण्या तळून दाखवते. तर तीळ लावल्याने कापण्याला इतकी चव आणि छान तोंडात तीळ आले की मस्त वाटते. तर आपल्या अशा मध्यम आचेवर कापण्या तळून होत आहेत. जास्त फुल गॅस सोडला तर आतून कापण्या कच्च्या राहतात, त्यामुळे मंद आचेवरच मी आता तळत आहे. तर मस्त आपल्या कापण्या तळून झालेल्या आहेत, ते आता एका मी ताटामध्ये काढून घेणार आहे. तर वास पण छान येतो या.
हातात बांधली कांदा का केलं? कंपनीत नाही कधी गेले?
आत्ताच गेल्या लाईट.
आताच गेले. पण परत घेऊन गेले.
तसं इथं आपल्या गुळाच्या कापण्या तयार झालेल्या आहेत आणि एकाच पिठामध्ये दोन रेसिपी केलेल्या आहेत. तर इथं आपण केलेली आहे कापण्यासारखीच पण गोड पुरी केलेली आहे त्याच पिठामध्ये. ह्याला पण तीळ लावून मस्त अशी एकदम खुसखुशीत झालेली आहे. हे तुम्हाला दाखवते आणि खायला पण एकदम छान खूप खुसखुशीत झालेली आहे. तर माझ्या पद्धतीने अशी तुम्ही करून बघा गुळाच्या कापण्या. तर आषाढ आला आहे, आषाढ महिन्यामध्ये खूप सारं तळणच असतं, त्यामुळे कापण्या ही रेसिपी सर्वात छान आहे तर आणि चवीलाही छान आहे. तर माझ्या पद्धतीने तुम्ही करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.